अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. केंद्र सरकारकडून लवकरच मिळणार आहे मानधन वाढ. तर राहुल गांधी यांनी एक विनंती केलेली आहे आणि केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री जे आहेत यांना पत्र पाठवण्यात आलेलं आहे. याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर या अगोदरसुद्धा टाकलेला आहे, परंतु जे पत्र आहे ते पत्र आज आपल्याजवळ आलेलं आहे आणि त्या पत्रात काय लिहिलेलं आहे हे आपण आज बघून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि ते पत्र बघून घेऊया जे की राहुल गांधी यांनी, जे लोकसभा सदस्य आहेत, यांनी सांगितलेलं आहे आणि एक पत्र पाठवलेलं आहे केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री आहेत त्यांना. तर त्या पत्रामध्ये नेमकं काय लिहिलं आहे हे आपण बघून घेऊया. इंग्लिशमध्ये हे पत्र आहे, तुम्ही बघू शकता. तर या पत्रामध्ये बघा, 26 मार्च 2025चं हे पत्र काढलेलं आहे. Rahul Gandhi, leader of opposition, Lok Sabha, इथं तुम्ही बघू शकता वर, आणि त्याखाली त्यांनी लिहिलं आहे Annapurna devi यांना हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. तर हे पत्र बघा, तुम्हाला दिसत असेल, Shrimati Annapurna Devi, Minister of Women and Child Development, Government of India. तर इंग्लिशमध्ये पत्र आहे, आपण हे हिंदी किंवा मग मराठीमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर डिअर श्रीमती अन्नपूर्णा देवी, इथं त्यांनी केलेलं आहे. त्यामध्ये I recently met with a delegation from the All India Anganwadi workers community to discuss the challenges they face. तर अशा प्रकारचं हे पत्र आहे आणि त्याखाली काय लिहिलेलं आहे हे सुद्धा आपण वाचून बघणार आहोत. तर बघा, Anganwadi workers and helpers are the backbone of the Integrated Child Development Service ICDS program, tirelessly service women and children by combating hunger and malnutrition, as well as providing pre-primary education. During the COD, मतलब COVID-19 crisis, they served as frontline workers at great personal risk. तर तुम्ही यांनी सांगितलं आहे की काय लिहिलं आहे इथं बघा, की कोविड-19 सारख्या जे महामारी आली होती त्या महामारीमध्ये सुद्धा त्यांनी फ्रंटलाईनवर म्हणजे मुख्यतः समोर येऊन आपल्या जीवाची पर्वा न करता आपली कर्तव्य पार पाडली आहेत आणि आपलं जे काम आहे ते केलेलं आहे आपल्या रिस्कवर, आपल्या जीवाची पर्वा न करता. Going above and beyond their duties, त्यांनी ड्युटी बजावली, आपली कर्तव्य बजावलेलं आहे. अशा महामारीमध्ये सुद्धा कुणी घराच्या बाहेर पडत नव्हतं. तुम्हाला माहीतच आहे, कोविड-19 सारख्या या मोठ्या गंभीर रोगावर किंवा मग जे महामारी फैललेली होती पूर्ण देशभरामध्ये, देशातच नाही तर इतरत्रही ही महामारी खूप फैललेली असताना जे मोठे मोठे अधिकारी आहेत किंवा मोठे मोठे खूप जास्त पगारी माणसं होते, एक एक दीड दीड लाख रुपये ज्यांना पगार होता, ते सुद्धा आपल्या घरामध्ये असताना अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावत यामध्ये आपली सर्व्हिस दिलेली आहे आणि समोर येत आपली कर्तव्य हे पार पाडली आहेत. तर अशातच आता त्यांना मानधनवाढ ही जी खूपच कमी आहे महागाई दरनुसार, अशा प्रकारचं पत्र राहुल गांधी यांनी अन्नपुर्णा देवी यांना पाठवलेलं आहे आणि मानधनामध्ये वाढ करण्यात यावी असं त्याबद्दल त्यांनी विनंती केलेली आहे. तर पुढे बघूया. तर बघा, नवी दिल्ली. काँग्रेस नेता राहुल गांधी यांनी केंद्र सरकारकडे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीसाठी व त्यांना सेवानिवृत्तीनंतर पेंशन व ग्रॅज्युटी देण्यासाठी मदत करण्यासाठी त्यांना आवाहन केलेलं आहे. त्यांनी सरकारला त्यांच्या कामाची स्थिती सुधारण्याबाबत आणि सामाजिक सुरक्षा लक्षात घेऊन त्यांच्या सुरक्षितसाठी काही उपाययोजना करण्याचा सुद्धा आग्रह केला आहे. केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री Annapurna devi यांना लिहिलेल्या पत्रामध्ये राहुल गांधी यांनी म्हटले आहे की 3 वर्षापूर्वी बघा, 3 वर्षापूर्वी कोर्टाने जो निकाल दिला होता त्या निकालाद्वारे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या अशी मागणी केलेले, ज्याच्या आधारे पेन्शनची सुद्धा आणि ग्रॅज्युटीसुद्धा अधिनियम आहे. बघा, अधिनियम 1972 अंतर्गत त्यांना ग्रॅज्युटीचा अधिकार मिळणार आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी म्हटलेले आहे की पुन्हा एकदा भारत सरकारने या निर्णयाबद्दल कोणतेही ठोस पाऊल उचललेले नाही. 3 वर्षापूर्वीच न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे पालन केलेले नाही. राहुल गांधी यांनी सरकारकडे 3 मागण्या मागण्यासाठी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री Annapurna devi यांना पत्र लिहून मागणी केलेली आहे. त्यामध्ये 3 मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. बघा, पहिली आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये भरपूर वाढ करा. सेवानिवृत्तीनंतर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युटीची सुविधा करा. तिसरी आहे सेविका व मदतनीस यांच्या कामाची स्थिती सुधारा आणि त्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करा. अशा विविध मागण्यांसाठी राहुल गांधी यांनी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री Annapurna devi यांना पत्राद्वारे या सर्व मागण्या केलेल्या आहेत व या सर्व मागण्या मान्य करण्याची विनंती केलेली आहे. तर अशा प्रकारचे पत्र अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या संबंधीचे पत्र केंद्रीय महिला व बालविकास मंत्री Annapurna devi यांना राहुल गांधींनी पाठवलेले आहे आणि त्यामध्ये त्यांच्या मागण्या जे आहेत पेन्शन, ग्रॅज्युटी, त्याचबरोबर मानधन वाढ त्यांना केली पाहिजे, त्याचबरोबर सामाजिक सुरक्षासुद्धा त्यांना केली पाहिजे आणि त्यांची जी कामं आहेत या कामामध्ये सुद्धा सुधारणा करण्यात येण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की 3 वर्षा अगोदरच सरकारने अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना जो सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे तो देण्याचे आवाहन केलेले आहे. गुजरात हायकोर्टने सुद्धा असा निकाल दिलेला आहे. त्याचबरोबर ग्रॅज्युटी 1972च्या कायद्यानुसार ग्रॅज्युटीच्या त्या पात्र आहेत, लाभार्थी आहेत, त्यांना हा लाभ मिळाला पाहिजे. त्यासाठीचे ते म्हणजे ग्रॅज्युटीचे आणि पेन्शनचे ते हकदार आहेत, त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे अशी सुद्धा त्यांनी मागणी केली आहे. तुम्हाला माहीत असेल की सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा यासाठी जे ग्रॅज्युटीबद्दलची जी मागणी आहे ही त्यांना दिलेली आहे आणि अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना ही ग्रॅज्युटी लागू करण्यात आलेली आहे. काही राज्यांमध्ये ग्रॅज्युटी लागूसुद्धा करण्यात आलेली आहे, जसे की गुजरात आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये ग्रॅज्युटी लागू झालेली आहे. आणि याबद्दलचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेले आहेत. तुम्ही जर बघितले नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन ते बघू शकता. आणि ग्रॅज्युटी, पेंशन, त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा याबद्दलचे जे निर्णय आहे, महत्त्वपूर्ण निर्णय गुजरात हायकोर्टनं सुद्धा दिलेला आहे. काही महिन्या अगोदरच, 4 महिने झालेले असतील, 4-5 महिने, त्यांनी असा निर्णय दिलेला आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना कायमस्वरूपी सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा. त्याचबरोबर त्यांना पेंशन, ग्रॅज्युटी ही लागू करण्यात यावी आणि त्यांचे काम व कर्तव्य बघता त्यांच्या हे हकदार आहेत, त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा जो दर्जा आहे तो देण्यात यावा. अंगणवाडी सेविकाताई यांना तृतीय श्रेणी पद सरकारी कर्मचाऱ्याचं हे देण्यात यावं. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस ताई आहेत यांना चतुर्थ श्रेणी पद हे त्यांना मिळावं. अशा प्रकारचे हे दोन पदं अशा प्रकारे त्यांना सरकारी सेवेमध्ये रुजू करण्यात यावं आणि पक्की सरकारी नोकरी त्यांना देण्यात यावी, असा निर्णय, महत्त्वपूर्ण निर्णय गुजरात हायकोर्टने दिलेला आहे. आता लवकरच त्यावर निर्णय होणार आहे केंद्र सरकारकडून. तर तो निर्णय जसा होणार तसा आपल्या चॅनलवर आपण टाकणार आहोत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे माझा तो व्हिडिओ आल्यावर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.